नमस्कार, राम राम मंडळी, आपले शिवनेर टाइम्स न्यूजमध्ये सहर्ष स्वागत. आज शनिवार 19 एप्रिल 2025. आजच्या आपल्या गावातील, तालुक्यातील, जिल्ह्यातील, राज्यातील, देशातील ठळक बातम्या थोडक्यात पाहूया. जुन्नर तालुक्यातील सरपंच पदाच्या आरक्षणाची बुधवारी सोडत. जुन्नर तालुक्यातील 144 ग्रामपंचायतींच्या सरपंच पदाच्या आरक्षणाची सोडत 23 एप्रिलला जुन्नर येथे होणार आहे, अशी माहिती जुन्नरचे तहसीलदार AB Gaware यांनी दिली. राजुरी येथील श्री खंडेराया व श्री हनुमान जन्मोत्सव उत्सवानिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. अवसरी बुद्रुकमध्ये घरपोच मिळते थंड पाणी, ग्रामपंचायतीच्या उपक्रमामुळे ग्रामस्थांना दिलासा. बलात्कार करून खून करणाऱ्या आरोपीला फाशी द्या, विविध सामाजिक संघटनांची मागणी. खेड तालुक्यातील मांजरेवाडीतील 17 वर्षीय अल्पवयीन मुलीवर बलात्कार, दगडाने ठेचून मृतदेह टाकला होता भीमा नदी पात्रात. गावात दुःखाच्या छायेत. अण्णा बडसोने यांनी त्या कुटुंबाची भेट घेत दिला आधार. मुक्तादेवी यात्रा उत्सवानिमित्त आयोजित शर्यतीत 180 बैलगाड्यांनी घेतला सहभाग. आंबेगाव तालुक्यातील नारोडी येथे आयोजन. घाटाचा राजा म्हणून विष्णू काशीबा हुले, निलेश व उमेश हुले, धोंडीबा पाटीलबुवा बारवे यांच्या जुगलबंदीने मिळवला सन्मान. चाफेकर बंधूंचे स्मारक देशभक्तीचे संस्कार देणारे केंद्र ठरेल, मुख्यमंत्री devendra fadnavis. चिंचवड येथे क्रांतवीर चाफेकर स्मारकाचे लोकार्पण. पुणे. 21 रुग्णालयांचा निधी शिल्लक, तरी रुग्णांवर मोफत उपचार नाही. 58 धर्मादाय रुग्णालयांपैकी 29 रुग्णालयांनी त्यांच्या निधीपेक्षा जास्त रुग्णांवर केला खर्च. तब्बल 4,31,58,524 रुपयांचा निधी डिसेंबर अखेर राहिला शिल्लक. ओझर. अल्पवयीन मुलगी मेंढपाळाच्या तावडीतून मुक्त. शिरोली बुद्रुकमध्ये घटना उघड. 2 वर्षांपूर्वी केले होते अपहरण. 14 जून 2023 रोजी केले होते अपहरण. जेजुरीतील मंदिरास राष्ट्रीय संरक्षित स्मारकाचा दर्जा द्या, इंदूरच्या क्षत्रिय धनगर सेवा संघाची मागणी. मल्हार गौतमेश्वर छत्री स्मृती मंदिराची केली पाहणी. भिडे पूल 1.5 महिन्यांसाठी होणार बंद. वाहतूक विभागाकडून शुक्रवारी पूल बंदची चाचणी. मेट्रो पादचारी पुलाच्या कामासाठी निर्णय. ट्रक ट्रॅक्टर अपघातात 2 जण ठार. चापडगाव शिवारातील घटना. ट्रॅक्टर व ट्रॉलीचा पूर्ण चुराडा. अपघातग्रस्त रुग्णांसाठी आता 1 लाखापर्यंत कॅशलेस उपचार. आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांचे अधिकाऱ्यांना निर्देश. प्रत्येक महिन्याला किमान 5 रुग्णांवर कॅशलेस उपचार अनिवार्य.
औरंगजेबाचे उदात्तीकरण पाकिस्तानात करा, संरक्षण मंत्री राजनाथ सिंह. छत्रपती संभाजीनगरमध्ये महाराणा प्रताप यांच्या पुतळ्याचे अनावरण. आम्हीही औरंगाबादचेच संभाजीनगर केले. भाजपाच्या राज्यभरातील मंडल अध्यक्षांची निवड 20 एप्रिलला. कार्याध्यक्ष रवींद्र चव्हाण. 22 पासून नव्या जिल्हाध्यक्षांची नेमणूक. जिल्हाध्यक्षांच्या निवडीसाठी पर्यवेक्षकांच्या नियुक्त्या. सोयाबीन खरेदीचा MP pattern आता राज्यातही, अभ्यासासाठी केली समिती. हमीभावाने झालेल्या सोयाबीनच्या खरेदीत गोंधळ, त्यात सुधारणा करण्यासाठी राज्य सरकारने उचलले महत्त्वाचे पाऊल. मध्यप्रदेश, छत्तीसगडचा पॅटर्न पाहून आपल्याकडे लागू करणार. हिंदी सक्तीविरोधात आता टोकाचा संघर्ष. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांचा पदाधिकाऱ्यांच्या बैठकीत इशारा. महेश मांजरेकर यांचा राज ठाकरेंना पाठिंबा. उद्योगासाठी छत्रपती संभाजीनगरमध्ये 8,000 एकर जमिनीचे भूसंपादन करणार, मुख्यमंत्री फडणवीस. डीएमआयसीतील जागा संपली, अनेक उद्योग रांगेत. संरक्षण मंत्र्यांकडून उद्योजकांना दिल्लीचे निमंत्रण. समृद्धी महामार्गाचा मोबदला रखडला, आदिवासी बांधवांचा पुगाळा बोगदा येथे ठिय्या. पेसा तालुक्यातील आदिवासी जनतेचा मोबदल्याचा प्रश्न. महाराष्ट्र दिनी आंदोलन चिघळणार, आदिवासी मोबदल्यापासून वंचित. अल्पवयीन विद्यार्थ्यावर सामूहिक अत्याचार. केडगाव नेप्ती मार्केटजवळील घटना. मित्राच्या घरातून नेले उचलून, गळा दाबून मारण्याचाही प्रयत्न, 12 तरुणांवर गुन्हा. सांडपाण्यावर प्रक्रिया प्रकल्पाचे शिर्डीत लोकार्पण. प्रक्रिया केलेले पाणी शेतकऱ्यांना देणार, डॉ. सुजय विखे पाटील. मुंबई पुणे एक्स्प्रेसवेवर 8 किलोमीटर रांग. भीषण कोंडी, राज्यपालांना कोंडीचा फटका. जुन्या महामार्गाने गाठले पुणे. रायगड रोपवे कर्मचाऱ्याच्या सतर्कतेमुळे अनर्थ टळला. शुभ पुण्यतिथीच्या दिवशीच दुपारनंतर रोपवे सेवा 7 तास होती बंद. बीड पुन्हा हादरले, ध्वनिप्रदूषणास विरोध, महिला वकिलास बेदम मारहाण. अंबेजोगाई तालुक्यातील सनगाव येथील घटना. बनावट औषधांची निर्मिती कुठे? कच्चा माल कुठून येतो? गुन्हा दाखल झाल्यानंतर आता होणार तपास. डिसेंबरमध्ये उघड झाले होते प्रकरण. अखेर 4 महिन्यांनंतर गुन्हा दाखल. केरळला कंपनीच नसल्याचं शिक्कामोर्तब. फुले चित्रपटाच्या वादावरून संतापले अनुराग कश्यप. अभिनेता दिग्दर्शक अनुराग कश्यप पुन्हा एका नव्या वक्तव्यामुळे चर्चेत आले आहेत. फुले चित्रपटावरून उठलेल्या वादंगावर सोशल मीडियाद्वारे व्यक्त होत त्यांनी सेन्सॉर बोर्डासह सरकारलाही धारेवर धरले आहे.
भारताला जपानकडून मोफत मिळणार 2 बुलेट ट्रेन, एका तासात 320 किमीचा वेग. मुंबई अहमदाबाद हायस्पीड रेल्वे कॉरिडॉरवर होणार वापर. महाराष्ट्रात का उशीर? गुजरातच्या तुलनेत महाराष्ट्रात बुलेट ट्रेन प्रकल्पाचे काम संथगतीने सुरू आहे. मुंबई परिसरात बोगदे बांधण्याचे काम किमान 5 वर्षांनी सुरू होणार आहेत. त्यामुळे महाराष्ट्रात बुलेट ट्रेन 2030 नंतरच सुरू होण्याची शक्यता आहे. 374 किमीचे खांबाचे काम, 393 किलोमीटर किमीचे खांबाची उभारणी, 3220 किलोमीटर किमी गर्डर कास्टिंगचे काम पूर्ण झाले आहे. गर्डर हा पुलाचा एक महत्त्वाचा भाग असतो. अमेरिकेत भारतीय विद्यार्थी आले सरकारच्या टार्गेटवर. व्हिसा रद्द झालेल्या जगभरातील विद्यार्थ्यांत 50% भारतीय. कायदा मोडाल तर परिणाम भोगा. युद्ध थांबवा, इस्रायलच्या 1000 सैनिकांचे खुले पत्र. हमास युद्धावरून देशात परस्परविरोधी मतप्रवाह. यमनमध्ये अमेरिकी हल्ल्यात 74 ठार. जागतिक मंदीचा धोका नाही, IMFच्या प्रमुख क्रिस्टालिना यांचा विश्वास. महागाईची शक्यता. तमिळनाडूत मंदिरातील 1000 किलो सोने वितळले, सरकारचा निर्णय. बँकेच्या व्याजातून मंदिरांचा विकास. नव्या तंत्रज्ञानावर मस्क यांच्याशी पंतप्रधान मोदींची चर्चा. मस्क यांचे भारतात व्यावसायिक हितसंबंध. आधी बांगलादेशातील हिंदूंना संरक्षण पुरवा, वक्फ आंदोलन प्रकरणी भारताचे शेजारी देशास प्रत्युत्तर. दहशतवादी हॅपी पॅरिसला याला अटक. अमेरिकेतील सॅक्रामेंटो येथे FBI आणि इमिग्रेशन डिपार्टमेंटने पकडले. अल्पवयीन असल्यापासून गुन्हेगारी टोळ्यांशी संबंध. पंजाबपासून अमेरिकेपर्यंत गुन्हेगारीचा प्रवास. येमनमध्ये अमेरिकेचा मोठा हवाई हल्ला, 74 ठार, 171 जण जखमी. पुनीत बालन ग्रुपचा कोल्हापूर टस्कर संघ सज्ज. Maharashtra Premier League. Kolhapur Tusker या संघाने रजनीश गुरबानी या अव्वल खेळाडूला आपल्या संघात घेण्यासाठी मोठी बोली लावली. त्यासाठी झालेल्या लिलावात पुनीत बालन ग्रुपने गुरबानीला 5,20,000 रुपयांची बोली लावत आपल्या संघात घेतले. पालकांनी पाल्यांना मैदानावर आणावे, राज्यपाल CP Radhakrishnan यांचे प्रतिपादन. शिवछत्रपती पुरस्काराचे वितरण.
पंजाबचा बंगळुरूवर विजय. पावसाच्या व्यत्ययामुळे प्रत्येकी 14 षटकांच्या खेळवण्यात आलेल्या सामन्यात पंजाबने बंगळुरूला 5 गड्यांनी नमवले. बंगळुरूला 14 षटकात 9 बाद 95 धावांवर रोखल्यानंतर पंजाबने 12.1 षटकात 5 बाद 98 धावा केल्या. घरच्या मैदानावर बंगळुरूची पराभवाची मालिकाही कायम राहिली. WPLमुळे महिला खेळाडू सशक्त. 19 वर्षांखालील गटात मोठा बदल. कमी वयात त्यांना अधिक डावपेचांची समज. देशांतर्गत क्रिकेटवरही या स्पर्धेचा मोठा प्रभाव. IPLमधील आजचा पहिला सामना गुजरात विरुद्ध दिल्ली. स्थळ नरेंद्र मोदी स्टेडियम, अहमदाबाद. वेळ दुपारी 3:30 वाजल्यापासून. आतापर्यंत गुजरात आणि दिल्लीमध्ये एकूण 5 सामने झाले आहेत. त्यापैकी गुजरात 2 सामन्यात विजयी तर दिल्ली 3 सामन्यात विजयी. IPLमधील आजचा दुसरा सामना राजस्थान विरुद्ध लखनौ. स्थळ सवाई मानसिंग स्टेडियम, जयपूर. वेळ संध्याकाळी 7:30 वाजल्यापासून पुढे. आतापर्यंत राजस्थान आणि लखनौमध्ये एकूण 5 सामने झाले. त्यामध्ये राजस्थान 4 सामन्यात विजयी तर लखनौ एका सामन्यात विजयी.